माझ्या लाडक्या बहिणींच्या करता विरोधकांनी आम्हाला भिडवलं किंवा हे योजना बंद करतील मला आता महिला पण काही ठिकाणी भेटल्या मला वाटतं वसंत चुगावच्या गावी भेटल्या आणि तिथं मला सांगितलं की दादा पंधराशे रुपये तुम्ही देता एकवीसशे रुपये द्या ना मी नाही म्हटलेलं नाही मी ज्यावेळेस राज्य सरकारची परिस्थिती ही अधिक योग्य होईल त्यावेळेस मी तुम्हाला एकवीसशे रुपये देणार आहे पण आता मी सगळा हिशोब केला तुम्ही जसं तुमचा संसार करताना महिन्याचा हिशोब लावता तसं मला राज्याच्या तेरा कोटी जनतेचा तीनशे पासष्ट दिवसाचा हिशोब लावा लागतो शेतकऱ्यांना काय द्यायचंय कामगारांना काय द्यायचंय आदिवासींना काय द्यायचंय मागास वर्गांना काय द्यायचं अल्पसंख्याक काय आहे भटक्यातदा काय जायचंय मी तिथंही बोललो तुम्ही ऐकलंय सगळी सोग करता येतात पैशाचा सोंग नाही करताय मला दिलेली योजना ही चालू ठेवायची आहे आम्हाला सरकारला चालू ठेवायची आणि त्यामुळं आम्ही त्याच्यात एक नवीन पर्याय काढतो की तुम्हाला काही बँकांना आम्ही तयार केलेलं आहे जर तुम्हाला पाच पन्नास हजार कर्ज काढून काही महिला एकत्र येऊन व्यवसाय करायचा असेल समजा लाडक्या बहिणीमध्ये मोडणाऱ्या म्हणजे त्याच्यामध्ये ज्या योजना ज्या महिला बसतात त्या योजनेमध्ये त्यांनी असा एकत्र येऊन जसं महिला बचत गट असतो तसं जर एक महिला आल्या तर वीस पुढेले पन्नास हजार साधारण मला वाटतं दहा लाख रुपये होतात आणि दहा लाखाचं भांडवल घेऊन तुम्ही तुमचं काम करू शकता वीस महिन्यांचे महिन्याचे पंधरा जुने तीस हजार रुपये येतील त्याचा हप्ता तुम्हाला त्याच्यातनं देता येईल दहा लाखातनं त्या ग्रुपला एक चांगल्या पद्धतीनं व्यवसाय करता येईल असाही एक दृष्टिकोन राज्य सरकारने पुढे त्या ठिकाणी आणलेला आहे त्याचा सुतवाच मी सरकारमध्ये केलेला आहे आमची आदिती तटकरे महिला बाल विकास खात्याची मंत्री आहे तिला पण मी उद्याच्याला सगळीकडे सभा घेऊन मी पण जाईल बाबासाहेब जातील इतर सहकारी जातील आणि त्या पद्धतीनं आम्ही त्या बाबतीमध्ये सांगू मी यावेळेस मराठवाड्याला चांगल्या प्रकारची तरतूद करण्याचा प्रयत्न केलेला आहे राज्याची प्रगती चा गती देणारा अर्थसंकल्प आहे तेवढी अजिबात तिजोरीचा खळकळट आहे असं म्हणू नका काही घाबरण्याचं कारण नाही पण मी आर्थिक शिस्त पण आणण्याचा प्रयत्न करतोय उद्याच्या पाच वर्षामध्ये कस राज्य चाललं पाहिजे आणि राज्य देशामध्ये पहिल्या क्रमांकाच कसं राहिलं पाहिजे महिला युवक मागासवर्गीय आदिवासी आणि अल्पसंख्याक अशा सर्व घटकांना न्याय देणारा सर्व समावेशक असा मी अर्थसंकल्प मांडला जिथे संपदेला असे थोर जणू सुवर्णाचिया नम्र राहे असे सर्व भूमंडळी गणेश रामचंद्र आपटे मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन रामकुटी सात रस्ता सोलापूर गणेश रामचंद्र आपटे